शेतकरी आमचं शेतकरी म्हणून म्हणणं आमच्या सप्टेंबर ऑगस्ट मध्ये झालेल्या पावसामुळं शेतातील सगळे पाजर तलाव शेती वाहून गेली शेतीचा भूगोल बदललेला आहे शेतीचा आकार राहिलेला नाही शेतकऱ्याला स्वतःची शेती ओळखत नाही जंगल वाहून गेलेले आहेत कडबे वाहून गेलेले आहेत घरामधलं अन्न भेटलेलं आहे शेतकऱ्याला काय खायचं शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे शेतकऱ्याची परिस्थिती आज दिवाळी कशी साजरी करायची शहरामध्ये लहान लहान लेकर आहेत शिक्षण घ्यायला लेकर आहेत त्यांच्या भरायला पैसे शेतकऱ्याच्या जवळ नाहीत आत्महत्या करण्याची वेळ आली शेतकऱ्यावर आमची सरकारला मागणी आहे शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये करी मदत करावी शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं आणि शेतकऱ्याला पीक विमा सर सकर, पीक विमा लागू करावा आणि ज्या शेतकऱ्यांनी जमीन वाहून गेली दगड तीन दुरुस्त करण्यासाठी मदत द्यावी आज जर विचार केला हे थर आमचं जे म्हणणं आहे आठ दिवस आपण दौरा केलेला आहे सविस्तर आपलं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे प्रशासनाने विशेषतः पोलीस मित्रांना मला विनंती करायची आहे ते पण आपले भाऊच आहेत अनेक जण शेतकऱ्याची पोरं आहे पोलीस सुद्धा ते काय दुश्मन आपल्या नाहीत त्यांची ड्युटी ते करतायत त्यांना मला विनंती करायची आहे की शेतकरी बाप आणि आई तिथे मराठवाड्यामध्ये अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून आमची चर्चा घडून आणा तुमच्या आयुक्त साहेबांना काल आम्ही सांगितलेलं वेळ घेतलेली आहे आमचे नेते त्यांच्या बरोबर बोलते बैठक होणार असेल तर आम्ही इथून परत मंडपामध्ये जाऊ बैठक होणार नसेल बैठक होईल पर्यंत आपला मुक्काम पोलिसांनी ठरवायचं दुष्काळामध्ये होत्याचं नव्हतं झालेला आहे आपल्याला माहितीये कापूस चांगला आला आणखी खत घ्यायला कापूस चांगला आला आणखी दोन तीन फवार्या जादा आपण तिथपर्यंत आलो होतो परंतु आता जर पाहिलं तर ते जे काही आपण जमिनीमध्ये गाडलेलं आहे जी आपली होती जी मायापूंजी आपण जमिनीमध्ये गाडलेली आहे या पावसामुळे पूर्णपणे त्याचा सध्या नाश झालेला आहे सगळी चुरणा झालेली आहे मग अशा परिस्थितीमध्ये सरकार मायबाप असत आहे असं म्हणतात अनेक लहानपणापासून आम्ही ऐकतो सरकार मायबाप असत परंतु मला पण अजून आठवलं नाही की खरच हे आपलं मायबाप आहे की नाही म्हणून म्हणून या जुलमी सरकारच्या विरोधात सरकारला आपल्याला अतिवृष्टीच्या काळामध्ये कायद्यानुसार मदत करण्याची गरज आहे ते मदत करत नाहीत म्हणून आपण इथे धडकायला सूचना केल्या त्याला तर पंचनामा कशाचा करावा हे सांगायला त्याच्याकडे काही नाही कारण त्याचं पत्र्याचं घर आहे त्याच जे काही इष्टाचं बिराडं म्हणतात तसं त्याचं पाठीवर बिराडं असतं कधी उचतोडायला जात एखाद्या जा झुभीला जात आता त्याला सांगायला सुद्धा काही नाहीये म्हणून त्याची जी काही तीन महिन्याची ती सरकारने दिली पाहिजे आपल्याला माहिती आहे आपण गावाकडची माणसं चार दिवस पाऊस पडला तर आठ दिवस करा सारखा तीन महिन्यापासून पाऊस चालू आहे तर शेतमजुरांची काय अवस्था असेल अशा परिस्थितीमध्ये शेतमजुरा आपण सरकारने लक्षात घेतलं पाहिजे शेतमजुराची सुद्धा नोंद घेतली पाहिजे आणि त्यांचे सुद्धा जनावर असतील जे काही त्या सुद्धा वाहून गेलेल्या आहेत त्याचं सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे